नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत अर्हंताची देवता स्पृहा करतात, महाकात्यायन स्थविरांची कथा. तथागत श्रावस्तीच्या पूर्वाराम विहारात राहत असत तेव्हा महाकात्यायन स्थविर अवंती येथे राहत होते. ते नित्यक्रमाने सायंकाळी धम्मश्रवण करण्यास तेथून येत होते. एकदा महाप्रवारणा दिवशी मिगार मातेच्या प्रासादाखाली सर्व महास्थवीर धम्मश्रवण करण्यास बसले होते. नगरातील श्रेष्ठीही तेथे आले. त्यांना तेथे महाकात्यायन दिसले नाही म्हणून ते परस्परात म्हणाले, स्थवीर महाकात्यायन असते तर बरे झाले असते. तात्काळ महाकात्यायन स्थवीर अवंतीवरून तेथे आले व आपल्या आसनावर विराजमान झाले. त्यांना पाहून प्रसन्न मनाने श्रेष्ठी त्यांच्याजवळ जाऊन पाय धरून प्रणाम केला आणि त्यांना पुष्पमाला, गंध इत्यादीने पूजिले. हे बघून बरेच भिक्षू आपापसात चर्चा करू लागले. इतके महास्थवीर असताना सुद्धा श्रेष्ठी कात्यायनालाच पूजतात. हे तर तोंड पाहून सत्कार करण्यासारखे झाले. तथागतांनी हे ऐकले व ते म्हणाले, भिक्षूंनो, माझा पुत्र महाकात्यायनासारखे संयत इंद्रिय भिक्षू मनुष्य आणि देवता दोघांनाही प्रिय होतात. पुढे धम्म उपदेश करताना त्यांनी ही गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, उत्तम सारथ्याच्या घोड्याप्रमाणे ज्यांची सर्व इंद्रिये शांत झाली आहेत, जो निर्भिमान व निष्पाप आहे, अशा पुरुषांची देव देखील प्रशंसा करतात. सार, अर्हंताची देवसुद्धा पूजा करतात. यापुढील भागात आपण पाहणार आहोत अर्हंत अकंप्य असतात. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.